मित्रांनो नमस्कार, फायनली पुन्हा एकदा स्वागत. मी काय घातलेलं आहे बघा, फूड डिलिव्हरी लिहिलेलं आहे इथं. आणि आत्ता जिथं आपण आलो हे कुठं ठिकाण आहे? खाऊ गल्ली. आम्ही आलेलो आहे आत्ता खाऊ गल्ली या ठिकाणी. माझ्यासोबत आहे पिया, इकडं पिया आहे. पिया काय काय खायला लागल्या बघा. ऍक्च्युली इथं आम्ही काय काय घेतलेलं आहे बघा. हे समोर जे आहे ही पाणीपुरी आहे आणि इकडं आहे मंचुरी, गोबी मंचुरी पाणीपुरी आहे. आणि त्याच्यानंतर आणि काय सांगितलंय, स्प्रिंग पोटॅटो, स्प्रिंग पोटॅटो सुद्धा सांगितलंय. आम्ही आता आलोय कुठं ठिकाण आहे ते वरती बघा, रांधण फूड्स, रांधण फूड्स या ठिकाणी आम्ही आलोय. ऍक्च्युली इथं पहिल्यांदाच आलोय आम्ही आणि हे कसं आहे हे पण तुम्हाला मी सांगतो इथं. त्याच्यानंतर आम्ही पाणीपुरी जी घेतली आहे ती कुठून घेतली आहे, आराध्या भेळ इथून पाणीपुरी घेतली आहे. आणि हे घेतले रांधण फूड्स इथून मंचुरियन घेतले. मंचुरियन बघूया कसं आहे सगळं, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर आणखी एक इम्पॉर्टंट, आता माझ्या पाठीमागे ते जे कोपऱ्यात दिसते तुम्हाला शॉप, तिथं आम्ही घेतले स्प्रिंग पोटॅटो. काय स्प्रिंग पोटॅटो तिथं सांगितले आणि स्प्रिंग पोटॅटो अजून तयार व्हायचंय, स्प्रिंग पोटॅटो अजून तयार व्हायचंय. झाल्यानंतर तुम्हाला त्याचं पण मी सांगेन. बघू सध्या कसं आहे काय आहे. आणि हे चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर या तीन गोष्टी करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर चॅनलवरती आपला पहिल्या पेमेंटचा जो व्हिडिओ आलेला होता तो डिटेलमध्ये व्हिडिओ अजून आलेला नाही. थोडंसं जास्त काम होतं मला, त्यामुळे व्हिडिओ बनवता आलेला नाही. ते या तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेल्स दिलेली आहे. मी तुम्हाला इन डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ म्हणजे पेमेंट वगैरे किती आलं काय आलं या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगेन. थोडंसं तुम्हाला मी डिश दाखवतो आणि पिया काय म्हणते बघा.